आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित असणारे आपले खासदार, जे की बुलंद बीड जिल्ह्याचा जो आवाज संसदेमध्ये गेलेला आहे, आदरणीय बजरंग बप्पा सोनवणे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजसाहेब देशमुख, या कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट मीर फरकुंद अली, अमर देशमुख तालुका अध्यक्ष शिवसेनेचे बालासाहेब शेख, डॉक्टर नरेंद्र काळे, पोटबरे सर आणि मंचावर उपस्थित असणारे सर्वजण आणि माझ्या समोर जे आहेत जनसमुदाय, ज्यांच्या सत्कारासाठी आपण आवर्जून खेड्यापाड्यातून आलेले आहोत. बाप्पा प्रचार करीत असताना इंडिया आघाडीचा घटक पक्ष म्हणून समाजवादी पक्षाच्या वतीनं संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये आम्ही फिरलो. त्यावेळी प्रत्येक गावागावात, तालुक्या तालुक्याच्या लोकांच्या भावना ज्या बघितल्या की आपण जो खासदार झाल्यानंतर या ठिकाणचं स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय असेल, या ठिकाणच्या होणाऱ्या अडचणी, जसं सिटी स्कॅनची मशीन ती आता सध्या उपलब्ध झालेली आहे, पण या महाविद्यालयामध्ये, या दवाखान्यामध्ये जवळपास आजूबाजूच्या अनेक जिल्ह्यातून लोक येतात, तर या ठिकाणी आपण एक बैठक घ्यावी अशी या ठिकाणी सर्व जनतेची मागणी आहे. कारण की दवाखान्याचा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. तसेच या ठिकाणी बुटेनाथ तलावाचा एक प्रश्न आहे, तो प्रश्न आपल्या माध्यमातून मार्गी लावावा अशी एक अंबाजोगाईकरांची इच्छा आहे. तसेच घाटनांदूर ते अंबाजोगाई जिल्हा आपला रेल्वे या हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे, जो की आपल्या अखत्यारीतमध्ये पार्लमेंटमध्ये येतो, तो सुद्धा प्रश्न आपण मांडावा. तसेच अंबाजोगाई जिल्ह्याचा सुद्धा प्रलंबित असणारा प्रश्न अनेक वर्षापासून त्या अनेक अपेक्षा घेऊन अंबाजी अंबाजोगाईकर आणि या ठिकाणी मतदान करीत असताना मतदारामध्ये ज्यावेळेस गेलो त्यावेळेस तुमच्याकडून ज्या लोकांच्या सर्वसामान्य अपेक्षा जी बघितल्या की ते खासदार एक बाप्पाला मी स्वतः फोनवर बोललो, कुणी म्हणलं बाप्पाला मी स्वतः जाऊन भेटू शकतो, ही जी त्यांचा जी जनभावनेचा जो श्रद्धा आहे तुमच्यावर ती फार मोठी श्रद्धा आहे. अंबाजोगाईकरांच्या वतीनं मी एक गवाही देऊ इच्छितो, ज्या पद्धतीनं आपण सर्वांना मतदान करून बाप्पांना आपण खासदार केलं, निश्चित या आपल्या मागण्या त्या सभागृहात मांडतील. आणि या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये जलमिशन योजनेअंतर्गत जे कामं चालू आहेत त्या कामामध्ये अर्धवट कामं भरपूर ठिकाणी झालेली आहेत. लोकांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न फार महत्त्वाचा जो आहे जिव्हाळ्याचा, त्यासाठी एखादी आपण जर मिटिंग जर जिल्हा परिषदमध्ये जर लावली ती एक होईल. आणि जिल्हा परिषद शाळा आणि महाविद्यालय सध्या ट्युशनच्या माध्यमातून, क्लासेसच्या माध्यमातून बंद पडत आहे, याच्या अनुषंगाने सामान्य माणसाला आपले न्याय देता आला तर त्या अनुषंगाने गट शिक्षण अधिकारी यांच्यासोबत मिटिंग लावावी. एवढं बोलतो, मंचावर मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी संयोजकाचे आभार मानतो आणि थांबतो.